मला गोपीनाथरावजी एक दिवस म्हणाले, देवेंद्र एक लक्षात ठेव, सत्ता जी असते ती अशी असते की ती अनेक आमिष आपल्याला दाखवते. सत्ता ही अनेक वेळा आपल्याला वश करते, पण लक्षात ठेव, सत्तेशी संघर्ष करायला शिक. ज्या दिवशी विरोधी पक्षात असताना सत्तेशी समझोता करशील त्या दिवशी कदाचित संपत्ती मोठी होईल, पण नेतृत्व कधी मोठं होऊ शकणार नाही. आणि म्हणून सत्तेशी समझोता करू नकोस. आणि मी जीवनभर ते पाहिलं, जोपर्यंत विरोधी पक्षात होतो तोपर्यंत पाहिलं. मध्ये अडीच वर्ष पुन्हा एकदा विरोधी पक्षात जायची वेळ आली, एकही दिवस सत्ता पक्षाच्या नेत्यांना झोपू दिलं नाही, कारण माझ्यासोबत गोपीनाथराव मुंडेंची शिकवण होती, सत्तेशी संघर्ष करायचा, सत्तेशी समझोता करायचा नाही. तो समझोता कधी केला नाही. सत्तेशी संघर्ष करायचा, सत्तेशी समझोता करायचा नाही.